चांदवड तालुक्यातील मनमाड नजीक रापली गेटजवळ रेल्वेतून होऊन 80 वर्षीय अनोळखी वृद्धाचा मृत्यू, पोलीस व रेल्वे प्रशासनाची तत्पर कारवाई. रापली गेटजवळील खांबा क्रमांक 255/24-25च्या दरम्यान धावत्या रेल्वेतून पडल्यामुळे सुमारे 80 वर्षांच्या अनोळखी वयोवृद्ध इसमाचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना पहाटेच्या सुमारास घडली असून 6 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी सुमारे सकाळचे 7 वाजून 30 मिनिटे वाजेच्या सुमारास मृतदेह आढळून आला. रेल्वे गँगमन साईनाथ भालचंद्र संसारे व नवनाथ मोठा भाऊ झालटे हे आपली ड्युटी बजावत असताना त्यांना रस्त्याच्या कडेला एका वृद्ध व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. त्यांनी ही माहिती तत्काळ समाजसेवक व पत्रकार भागवत झालटे यांना दिली. झालटे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन चांदवड पोलीस स्टेशनचे PI Kailas वाघ तसेच रेल्वे RPF यांना घटनेची माहिती दिली. ही घटना साधारण पहाटे 5:30-6च्या दरम्यान झालेली आहे असा प्राथमिक अंदाज आहे. यानंतर चांदवड पोलीस स्टेशनचे हवालदार क्र. 2012 गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल क्र. 1235 शेळके तसेच रेल्वे RPF Nilesh Somvanshi व RPF Vinayak Bhojane, Manmad यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पाटील सागर पवार, वडगाव पंगू व निवृत्ती पगार, वागदर्डी हेही उपस्थित होते. पोलीस व RPF अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पंचनामा करून अनोळखी वृद्धाचा मृतदेह चांदवड शासकीय रुग्णालयात रवाना केला. मृत व्यक्ती सुमारे 80 वर्षांचे असून ओळख अद्याप पटलेली नाही. या घटनेची माहिती मिळताच रापली, कातरवाडी, वडगाव पंगू, वागदर्डी परिसरातील अनेक नागरिक घटनास्थळी जमले होते. घटनेचा पुढील तपास चांदवड पोलीस स्टेशन व रेल्वे प्रशासन करीत आहेत, अशी माहिती श्री भागवत झालटे यांनी दिली. RKS न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.